नमस्कार, Krupa Maulinchi या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत Shirdi या ठिकाणी आणि विरारवरून आम्ही निघतोय. संपूर्ण फॅमिली आहे बघा. शिवम पण इथे आहे, सोहम बाहेर आहे, तिथे मनीषा येते. तर आम्ही चौघं चाललो आहेत आणि आम्ही जातोय विरारवरून. आणि आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि इथून जायला म्हटलं तर आम्ही आता मॅप चेक केलं तर 6 तासानंतर दाखवतं आहे. तरी बघूया आपण किती लवकरात लवकर पोचण्याचा तिथे आपला प्रयत्न असेल. आणि वज्रेश्वरी मार्गे आम्ही इथून जाणार आहोत, विरार, वज्रेश्वरी, शहापूर आणि मग पुढे मग आपल्याला समृद्धी हा म्हणजे महामार्ग आपल्याला मिळेल. आणि मला वाटतं किती टोल वगैरे काय आहेत काहीच माहिती नाही आपल्याला तिथपर्यंत पोचण्यासाठी. तरी बघूया आपण किती लवकरात लवकर फास्टर पोचतोय. निदान 3 वाजेपर्यंत तरी तिथे पोचलं पाहिजे असं मला तरी असं वाटतंय. तर चला भेटू आपण आता गाडीमध्ये. तर चला मित्रांनो, खालती आलो आहे आता पार्किंगमध्ये आणि आत्ता 9:30 व्हायला आलेत. ही बघा, ही आपली ही गाडी. या गाडीने आता आपण जातोय. पटापट सामान भरूया आणि निघूया. चला, आता विरार ईस्टला आलो आहे आणि झाले 10:15, म्हणजे जवळजवळ आम्हाला अर्धा तास जास्त झाला आहे ट्रॅफिकमध्ये. आम्ही वेस्टला राहतो आणि वेस्टवरून ईस्टला आलो ना तेव्हा तिथून जी ट्रॅफिक लागलेली आहे ती म्हणजे जवळपास मला वाटत नाही एवढी ट्रॅफिक कधी नसेल इथेच, पण आज नेमकी आलेली आहे. आता कुठेतरी गाड्या हलायला लागल्या आहेत तिथून. तर ही ट्रॅफिक थोडंसं असेल पुढे, चंदनसार म्हणून एरिया आहे तिथपर्यंत असेल आणि नंतर मग तिथून मग पुढे थोडं मोकळं मिळेल. बघा, आत्ता आम्हाला कळलं ही म्हणजे ट्रॅफिक झाली कशामुळे होती माहिती आहे काय, म्हणजे इथे बघा ही Saibaba ंची ना पदयात्रा चालू आहे इथून म्हणजे. आणि हे बघा, ही गाडी सजवलेली आहे बघा, त्याच्यामध्ये Saibaba ंचा फोटो सुद्धा आहे आणि श्री Sai सावली लिहिलंय त्याच्यावरती. हे बघा, विरार ते क्षेत्र Shirdi पालखीसह पदयात्रा आहे, साईधाम मंदिर ट्रस्ट विरार. आम्ही येतोय, म्हणजे काय योगायोग असेल बघा ना, आम्हाला पण तिथेच जायचं आहे. हे बघा, हे सर्व लोक पदयात्रेत सहभागी झालेले आहेत.
आता आम्ही ना हायवेला आलेलो आहोत आणि इथून ना लेफ्ट घेतलेला आहे आम्ही, म्हणजे अहमदाबाद साईडला आम्ही जाणार आहोत. आणि इथून फर्स्ट ब्रिजच्या खालून, म्हणजे आपण जिथून अहमदाबाद रोडला आम्ही आता येतोय ना, तिथून हा बघा, हा ब्रिज जो आहे ना, त्या ब्रिजच्या पहिला खालून जाऊन आपल्याला राईट मारायचं आहे, म्हणजे आपल्याला वज्रेश्वरी साईडला आपल्याला जायचं आहे. अजून इथून दोन मार्ग पण दाखवतात ते. एक आहे ते पुढे, म्हणजे एक डहाणू साईडला सुद्धा आपल्याला जाऊन तिथून पण एक राईट टर्न करून आपल्याला जावं लागतं. आणि मध्ये पण एक आहे, म्हणजे मध्ये पुढे त्या एरियाचं नाव ॲक्च्युली माहीत नाही मला, पण तिथून पण एक राईट टर्न, पण ते लॉंग कट आहे ॲक्च्युली. आहे रस्ता चांगला, पण ते लॉंग कट. आणि हे जरा 1-1.5 तासाचा फरक पडतो या वज्रेश्वरी रोडने. तर हा बघा, या ब्रिजच्या खालून आम्ही आता आलेलो आहोत आणि आता सरळ सरळ जाणार आहोत पुढे शहापूरच्या दिशेने. मध्ये गणेशपुरी लागेल, नंतर वज्रेश्वरी लागेल आणि मग पुढे शहापूर, आणि मग तिथून मग हायवे आपण पकडून समृद्धी महामार्गाने आपण Shirdi कडे जायचं आहे. गणेशपुरी इथे आता आपण आलोय. बघा, हा जो लेफ्ट साईडला जो एरिया आहे ना, संपूर्ण गणेशपुरी आहे. आणि आता थोडंसं पुढे मला वाटतं एक 3-4 किलोमीटर पुढे वज्रेश्वरी आहे. आणि आज बघा पालख्या बघा, रस्त्याला सगळं पदयात्रा चालू आहे. ही कुठली आहे? श्री Sainath, ही पण तीच आहे. साईबाबांची Sai पालख्या निघाल्यात सगळ्या. वज्रेश्वरीला आलोय आणि थोडंसं या डोंगरावरती आहे ना, इथे वरच्या साईडला आहे ना, वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे. आणि हा थोडा खालचा एरिया, म्हणजे इथे काय आपल्याला हार वगैरे काय घ्यायचे असेल ना, तर आपल्या इथे खाली मिळतात. हे बघा, आणि त्याचा एंट्रन्स तुम्हाला मी दाखवतो मंदिराचं.
ते बघा इथून या बघा या माझ्या उजव्या साईडला इथून आपल्याला मंदिरात जाता येतं. म्हणजे हा इथून हा गेट आहे, शिड्या आहेत थोड्या, जास्त नाही आहेत. इथून आपण मंदिरात जातो. आणि इथून हा जो पुढचा लेफ्ट बघा, ही जी ST वळते ना समोर, तिथून जर तुम्ही गेलात ना तर ते आपल्याला Pratishirdi वगैरे जे आहे ना ते इथे पण आहे. तर इथे पण आपल्याला समजा जर कोणाला जाता येत नाही, समजा तिथे लांब वाटतंय किंवा काय अडचणी असतील तर काही जण इथे पण येतात, प्रति शिर्डीला सुद्धा येतात. सेम म्हणजे Saibaba ंसारखंच मंदिर आहे तिथे, आम्ही जाऊन आलेलो आणि ह्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे ऑलरेडी. आता आपण ना जवळजवळ 43 किलोमीटर अंतर पार करून म्हणजे वज्रेश्वरी गेलेलं आहे आता. आणि बघा हा समोर खूप छान असा रस्ता, कॉन्क्रीटचा कंप्लीट रस्ता आपल्याला एकदम मिळालेला आहे. ॲक्च्युली गुगलवरनंच आम्ही चाललेलो आहोत, माहीत नाही रस्ता कसा जातो आहे आणि पुढे काय आहे, ॲक्च्युली काहीच माहिती नाही आहे, पण चाललो आहे. आतापर्यंत तरी रस्ता हा चांगलाच भेटलेला आहे. पण ह्या रस्त्यावरती ना अशी म्हणजे असं दुकानं नाही आहेत किंवा कुठलं असं म्हणजे म्हणतात ना टायरची दुकानं म्हणतात तसं नाही आहे, किंवा पेट्रोल पंपसुद्धा नाही आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही या रस्त्यावर याल ना तेव्हा अशा ठिकाणी तुमचं पेट्रोल तुमचं गाडीचं तुम्ही चेक करूनच पुढे या, नाहीतर मग तुम्हाला हायवेपर्यंत पुढे काहीच भेटणार नाही. तर बघा हा अशा पद्धतीचा हा सुंदर रस्त्यावरती आता आपण चालतो आहे. तर हे बघा आता आपण ज्या रस्त्यावरती आलेलो आहोत ना तो मगाशच्या पॅचमधील सर्वात उत्तम आणि चांगला बेस्ट रस्ता म्हटला तरी हरकत नाही. अप्रतिम अशा रस्त्यावरती आता आपण गाडी चालवतो आहे. रस्त्याचं ब्रॉडनेस बघा तुम्ही, म्हणजे आपण म्हणतो गावातला रस्ता आहे म्हणून असा लहानसा असेल असं नाही आहे, एकदम मेंटेन ठेवलेला आहे. आणि दोन्ही बाजूला दुतर्फा म्हणजे ना ही याची सागाचीच झाडे आहेत त्या ठिकाणी. आणि हा रस्ता जो जातो आहे ना पुढे आपल्याला डायरेक्ट हायवेला मिळणार, पण सध्या तरी ना या रस्त्यावरती गाडी चालवायचा जो मजा आहे ना ती वेगळीच आहे. पण असं नाही की गाडी तुम्ही सुसाट पळवा, तुम्हाला मेंटेन ठेवूनच गाडी चालवायची आहे अशा रस्त्यावरती. बघा हा लालच देतोय तुम्हाला पळवायची, पण तुम्ही तसं करू नका. आता आम्ही बघ आता मेन हायवेला आम्ही आलो आहे, जवळजवळ 72 किलोमीटर म्हणजे अंतर आम्ही आता क्रॉस केलेलं आहे विरारवरून. आणि आता ॲक्च्युअल मुंबई आग्रा बघा इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. बघा, आपण या हायवेला आलो आहे. हे बघा नाशिक एक्सप्रेस वे, इथून आपण जातोय राईट. हा मुंबई आग्रा रोड.
हे बघा किती लोक आज या दर्शनासाठी चालत आहेत. म्हणजे आम्ही विरारवरनं निघाल्यापासून तर आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी म्हणजे असं रस्त्यावरती असं कुठेही नाही की बघा हे काहीतरी आहे आणि सोमवारी किंवा उद्या काहीतरी असेल Saibaba च्या इथे, नाही लक्षात माझ्या, पण बरेचशी लोक बघा पदयात्रा चाललेली आहेत.
तर हे बघा, आत्ता आपण जे आलेलो आहोत ना ते कसारा घाटाच्या पायथ्याशी आहोत आता आपण. आणि इथून पुढे आपल्याला कसारा घाट चालू होईल. 2:15 वाजलेले आहेत आणि आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो जेवणासाठी, म्हणजे सकाळी काही एवढा प्रॉपर नाश्ता झाला नव्हता आणि म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबलो. जवळजवळ 1 वाजता आम्ही एका हॉटेलला थांबलो होतो या हायवेवरतीच आणि 1-1.25 तास गेला त्याच्यामध्येच, कारण भरपूर गर्दी, कारण हे जे पायी जाणारे होते ना आपल्या Shirdi ला, त्यांची पण भरपूर गर्दी होती त्या हॉटेलमध्ये आणि प्रत्येक हॉटेल फुल होते, त्यामुळे बराचसा वेळ गेला त्यांची ऑर्डर दिल्यानंतर त्यांचं जेवण येण्यासाठी. तर आता आपण जेवून निघालोच, थांबलोच नाही तर आपण. चला भेटू पुढे.
500 मीटरवरती समृद्धी महामार्ग लागतोय आपल्याला आणि एक्झॅक्ट वाजले 3. आणि आता बघूया इथून 1 तासामध्ये आपण Shirdi ला पोहोचू डायरेक्टली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. बघा हा जो ब्रिज आहे ना, या ब्रिजवरनंच हा ॲक्च्युली हा रस्ता सुरू होतो, तो जातो सरळ नागपूरला. आणि आपण या ट्रकला सर्वात आधी पहिला आपण एक ओव्हरटेक करून थोडंसं पुढे जाऊया, तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दाखवता येईल. बघा या टोलमधून आपल्याला पुढे जायचं आहे आणि हा टोल मला फक्त स्कॅन होतं, म्हणजे इथे काय तुमचा टोल कट होत नाही. टोल जो कट होतो ना तो सरळ आपला जिथे आपल्याला एक्झिट व्हायचं आहे ना त्या ठिकाणी तो टोल कट होतो. तर इथे फक्त स्कॅन होतं आणि या टोलमधून आपण पुढे जाऊन आता या समृद्धी महामार्गावरती आता आपण सरळ सरळ जातो आहे.
हे बघा समोर जातोय रस्ता नागपूरला. बघा हे लेफ्ट साईडला दिसते ना हे टोल आहे, इथून आम्ही युटर्न मारून आत्ता परत त्याच दिशेला आलेलो आहोत. आणि हा समोरचा डोंगर बघा कसा दिसतोय, असं वाटतं की दोन्ही मिरर इमेजमध्ये आहे.
स्पीड लिमिट जी आहे ना ती म्हणजे ट्रक बससाठी 80ची ठेवलेली आहे इथे सध्या आतापर्यंत तरी, आणि आपल्या कारची आहे 100ची आहे, पण तरी पण आम्ही 90वरती क्रूज लावून चालतोय, म्हणजे अननेसेसरी नको फटका तो, कारण कॅमेरे कुठेही असतील तर 90पर्यंत ठीक आहे.
आमच्या गाडीत 120 आहे.
महामार्ग मस्त आहे आणि जवळजवळ 650 किलोमीटर इथून नागपूर आहे. सिन्नर आहे जवळपास 45 किलोमीटर आणि Shirdi आहे 85, म्हणजे एक मला 1.5 तासामध्ये पोहोचणं अपेक्षित आहे तिथपर्यंत. बघूया. हे बघा, 1 किलोमीटर Shirdi, म्हणजे Shirdi ला जाण्यासाठी जो फाटा आहे तो 1 किलोमीटर आहे आणि तिथून मग पुढे थोडंसं अंतर असेल पुढे. आता तो फाटा नेमका कुठे आहे बघूया.
500 मीटर आहे.
आता पुढे 500 मीटर, म्हणजे अर्धा किलोमीटर.
कोपरगाव येते, कोपरगाव.
कोपरगाव.
आम्ही ते लेफ्टला एरो आहे.
आपला टोल जो झालेला आहे ना ते कट, तो 185 रुपये झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विरारपासून इथे येण्यापर्यंत ना आपल्याला हा फर्स्ट टोल लागलेला आहे 185 रुपयाचा. मध्ये कुठलाच टोल आपल्याला लागला नाही आहे. तर आता आपण मला वाटतं 10 मिनिटात पोचू Shirdi ला. बघा आम्ही आलो आहे जवळपास Shirdi मध्ये, आता अर्धा किलोमीटर आहे. आता बघूया इथे कुठे पार्किंगला आपण लावूया गाडी आणि साईंचं दर्शन घेऊया. हे बघा Sai मंदिर,
दर्शन रांगेकडे हे इकडे. पण ते गाडी पार्किंग
हे गेट नंबर 7 आहे, 6 1 आहे, हा गेट नंबर 1ला.
गेट नंबर 1 कडे बोललाय, गेट नंबर 1.
हे बघा हे मंदिर आणि गेट नंबर 1च्या समोर पार्किंग सांगितलं आहे. तर आम्ही आता 1 नंबर गेटला आलोय आणि इथे पार्किंग आहे बघ, समोर जे चाललेत ना गृहस्थ, 50 रुपये म्हणाले पार्किंगचे. आणि बघूया त्यांच्याकडूनच आपण एक ताट वगैरे घेऊया. इथे आता आपण गाडी पार्क करूया आणि आपण Saibaba ंचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आणि सांगायचं म्हणजे तर जवळजवळ 6.75 तास आम्हाला इथे येण्यासाठी लागले, म्हणजे विरारवरून इथे. आणि त्यातला 1 तास तर आमचा हा जवळपास जेवणासाठीच गेला. म्हणजे जर तुम्ही ॲव्हरेज पकडलात तर 5.75 तासामध्ये आम्ही इथे पोचलेलो आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग राहीलच, कारण जर त्या लाईननी कोणी जर येणार असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरेल. तर जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा जर या चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू, thank you.